लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं आहे की आता जयंत अगदी क्रूरपणे जान्हवीशी वागत आहे. त्याला जान्हवीने त्याचं भूतकाळ जाणून घेतलेला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही आहे. त्याच्यामुळे जयंत आता जान्हवीला जयंतवाणी या त्याच्या टॉपिकच्या नावाखाली प्रचंड त्रास देत आहे आणि त्याच्यामुळे जान्हवी खूपच हादरून गेलेली आहे. जयंतने आता जान्हवीला सांगितलेलं आहे की तुला जसं हवं आहे तसा मी चांगला नवरा बनण्याचा प्रयत्न करत आहे, पण माझ्या मनातला आतला आवाज काहीतरी वेगळंच सांगत आहे. त्यानंतर जान्हवी त्याला आग्रह करते की तू तुझ्या आतला आवाज मला सांग, मी सगळं तुझं ऐकून घ्यायला तयार आहे. आणि मग जयंतने आता टी व्हीवर जयंत वाणी नावाचा एक टॉपिक सुरू केलेला आहे, ज्यामध्ये जयंतच स्वतः रेकॉर्डिंग करून स्वतःच बोलत आहे. त्यानंतर तो जान्हवीला म्हणतोय की जयंतला आता उंदरं आवडतात, तुला कसा बाबुचका आवडत होता तसा त्याला उंदरं आवडतात आणि त्या उंदरांची तू काळजी घ्यावीस असं जयंतला वाटत आहे. जान्हवी प्रचंड घाबरते. जान्हवी म्हणते की मला अजिबात उंदरं आवडत नाहीत आणि मी खूप घाबरते. त्यानंतर जयंत जान्हवीसमोर असं दाखवतोय की तो खूप चांगला नवरा आहे आणि तो म्हणतोय की जान्हवी जयंतवाणीचं सगळंच ऐकायला पाहिजे असं काहीही नाही आहे. त्यानंतर तू जयंतवाणीचं ऐकू नकोस. आणि इकडे जान्हवीला आता प्रश्नच पडलेला आहे. ती जयंतला विचारते की जयंत हे सगळं तूच करत आहेस, मला माहिती आहे, त्याच्यामुळे प्लीज हे थांबव आता, मला या सगळ्याचा प्रचंड मनस्ताप होत आहे. जयंत जान्हवीला पटवतो की नाही जानू, मी हे अजिबात करत नाही आहे, हे कोण आणि कसं करतंय ते मला काहीही माहीत नाही आहे. त्यानंतर जयंत जान्हवीला म्हणत असतो की या उंदरांना खाऊ घालायचं आहे, जेवू घालायचं काम तुलाच करायचं आहे आणि आज जरी नाही केलं तर तुला या उंदरांशी मैत्री करावीच लागेल. आणि जान्हवीची अशी पा अवस्था पाहून जयंतला खूप आनंद होत असतो. काय आता जान्हवी या सगळ्या क्रूर घटनेचा शेवट कसा करेल? का ती हा न्याय सहन करून पुन्हा जयंतच्या इथेच त्याच्यावर प्रेम करत ती इथेच राहील? तिने काय करायला पाहिजे हे मला नक्कीच कमेंट करून करायला कमेंट करून सांगा.